लग्नाचे आमिष दाखवून मिरजेत महिलेवर बलात्कार आणि विनयभंग केल्याप्रकरणी एकावर गुन्हा दाखल. मिरजेतील महिलेवर लग्नाचं आमिष दाखवून बलात्कार आणि विनयभंग केल्याप्रकरणी एकावर मिरज शहर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत पीडित महिलेने मिरज शहर पोलिसात फिर्याद दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की सदर पीडित महिलेला एक मुलगी आणि एक मुलगा असून तिच्या पतीचं काही वर्षापूर्वी निधन झाले. उदरनिर्वाह चालवण्यासाठी पीडित महिला एका रुग्णालयात काम करत होती. पीडित महिलेची मैत्रीण हिनं तिला दुसरा विवाह करण्यासाठी सांगितले. त्यानुसार मिरजेतीलच अब्दुल शकूर गफार तहसीलदार राहणार गुरुवार पेठ मिरज यांच्यासोबत लग्नाचा प्रस्ताव पाठवला. त्यानुसार त्यांची एकमेकांची ओळखही करून दिली. अब्दुल शकूर तहसीलदार यांनी पीडित महिलेस पसंत असल्याचं सांगून एक घर घाणवट घेऊन देऊन मुलांचा देखील सांभाळ करण्याचे सांगितले. याबाबत पीडित महिलेने विचार करून सांगतो असे सांगितले. त्यावरून काही दिवसांनी अब्दुल शकूर तहसीलदार यांनी पीडित महिलेच्या मैत्रिणीला लग्नाबाबत विचारणा केली. त्यानुसार 15 जुलै 2024 रोजी सांगलीत पीडितेच्या मैत्रिणीच्या ओळखीच्या व्यक्तीच्या घरी आणखीन दोन व्यक्तींच्या समोर मुस्लिम धर्माच्या पद्धतीनं विवाह करण्यात आला. पण या विवाहाबाबत कोणताही लेखी कागदपत्रे पीडित महिलेकडे दिले गेले नाहीत. तर दुसऱ्या दिवशी पीडित महिलेला नवीन मोबाईल घेऊन देतो असं सांगून चारचाकी गाडीतून सांगलीत एका मोबाईल दुकानात मोबाईल घेऊन दिला. तर पीडित महिलेने घरी सोडा असे सांगताच अब्दुल शकूर तहसीलदार यांनी चारचाकी सिव्हिल हॉस्पिटलच्या दिशेने माझ्या मित्राला भेटावयाचे असं सांगून सिव्हिल हॉस्पिटल समोरच्या मोकळ्या जागेत नेऊन रात्रीच्या सुमारास अत्याचार आणि विनयभंग करून ही घटना कुणाला सांगितल्यास दोन्ही मुलांना जीवे मारण्याची धमकी अब्दुल शकूर गफार तहसीलदार राहणार गुरुवार पेठ यांनी दिली असल्याचं पीडित महिलेने मिरज शहर पोलिसात दिलेल्या फिर्यादीत सांगितलंय. त्यानुसार मिरज शहर पोलिसात याबाबत अत्याचार आणि विनयभंग केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून याबाबतचा पुढील तपास मिरज शहर पोलीस करत आहेत.